हाय, नमस्कार मित्रांनो. जर तुम्हाला तुमचे वोटर ID वोटिंगमध्ये लिस्टमध्ये जे नाव आहे तर ते तुमचे आलेले की आले आहे की नाही तुम्हाला जर पाहायचे असेल तर तुम्ही इझिली तुमच्या मोबाईलमध्ये 2 मिनिटामध्ये पाहू शकता. तर चला आपण या व्हिडिओतून पाहूया की कशाप्रकारे आपल्याला आपले वोटर ID लिस्टमध्ये आपले नाव आलेले आहे की नाही हे चेक करून पाहूया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि तुम्हाला इथे वोटर हेल्पलाईन हे ॲप्लिकेशन तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. इथे सर्च केल्यानंतर हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे ॲप्लिकेशन इथे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून एक पासवर्ड टाकून इथे क्रिएट करून तुमचा अकाउंट इथे क्रिएट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे इथे तुम्हाला ऑप्शन येतील. त्यानंतर सर्वात वरती इथे तुम्ही पाहू शकता वरती ऑप्शन सर्च आहे, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इथे ऑप्शन येतील. तर इथे चार प्रकारे आपण इथे पाहू शकतो आपले मतदान यादीमध्ये नाव आहे की नाही. तर इथे तुम्हाला पहिली जी ऑप्शन आहे सर्च बाय मोबाईल नंबर, जो तुमचा मोबाईल नंबर सर्च लिंक आहे तुमच्या वोटर IDशी, तो मोबाईल नंबर टाकून तुम्ही इथे पाहू शकता. तर आपण इथे मोबाईलचा नंबर आपला टाकून पाहूया. इथे मोबाईलचा नंबर पूर्ण टाकल्यानंतर ना खाली ऑप्शन आहे सेंड OTP, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड OTP इथे क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवला जाईल, तर तो OTP इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सर्च इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च इथे क्लिक केल्यानंतर ना इथे तुम्हाला तुमचे जे मतदार यादीमध्ये नाव आहे आणि किती तारखेला वोटिंग आहे तर त्याची इथे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे पाहायला मिळेल अशा प्रकारे. त्यानंतर आता जी दुसरी ऑप्शन आहे तर तीही आपण पाहूया. तर इथे तुम्ही मोबाईलचा नंबर टाकून त्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल हा तुमच्या वोटर ID कार्डशी लिंक असला पाहिजे, तेव्हाच तुम्ही हा तुमचा मोबाईल नंबर टाकून पाहू शकता. त्यानंतर दुसरे ऑप्शन आहे तर इथे इपिक नंबर जी इकडे कोण्यामध्ये वरती ऑप्शन आहे, तर इपिक नंबर म्हणजे तुमचा वोटर ID कार्डचा जो नंबर आहे तर तो टाकून तुम्ही इथे डायरेक्टली सर्च करू शकता. तर इथे आपण वोटर ID कार्डचा जो नंबर आहे तर इथे एक्झाम्पलमध्ये पाहूया टाकून. तर इथे वोटर ID कार्डचा जो नंबर आहे इपिक नंबर तो इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्च इथे क्लिक करायचं आहे. सर्च इथे क्लिक केल्यानंतर तुमची वोटिंगची जे डिटेल्स आहे आणि कोणता मतदारसंघ आहे, किती तारखेला वोटिंग आहे, सर्व इथे तुम्हाला रिसीट पाहायला मिळेल.
त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता जी तिसरी ऑप्शन आहे ती सर्च बाय डिटेल्स, म्हणजेच तुम्ही तुमचे नाव, एज इथे सर्व डिटेल्स भरून तुम्ही इथे सर्च करून तुमचे वोटर लिस्टमध्ये नाव आहे की नाही तेही तुम्ही इथे पाहू शकता. आणि चौथी ऑप्शन आहे म्हणजे तुमच्याकडे जे वोटर ID card आहे त्याच्यावरती जो बारकोड दिलेला असतो तर तो तुम्ही डायरेक्टली इथे स्कॅन करून तुम्ही माहिती करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलमधून तुमचे वोटर मध्ये लिस्टमध्ये नाव आहे की नाही हे पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला